नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar ॲग्रो यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपला चर्चेचा विषय आहे तीळ. तर शेतकरी मित्रांनो, आ यावर्षी शेतकऱ्यांची खूप ताळंबळ होत आहे या अवकाळी पावसामुळे. तर कोणी तीळ लावत आहे, तर कोणी उन्हाळी ज्वारी लावत आहे, तर कोणी गहू आतापर्यंतसुद्धा लावत आहे. तर आज आपण ज्या प्लॉटमध्ये आहे उभा आहे, तर तुम्ही पाहू शकता की सध्याच म्हणजे या गव्हाची स्टेज पाहू शकता. तर या गव्हामध्ये आपल्याला उत्पन्न येईल का नाही येईल ही एक चिंता आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तीळ लावत असाल तर तीळ ह्या पिकाची मशागत कशी करायची आणि लावगणीचा वेळ आणि तीळ बऱ्याचदा दळपतो, तर त्या कोणत्या कारणामुळे दळपतो, तर त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तीळ पेरणी करते वेळीस आपल्याला तीळ हा पेरणी आपण मकर संक्रांत झाल्यानंतर आपण करू शकतो. तीळ जर आपला पंधरा फेब्रुवारीच्या नंतर जर ला लागवण करत असाल तर ती तिळाची वाढ आपली जास्त होत नाही. तीन साडेतीन चार फुटापर्यंतच आपली वाढ होते व उत्पन्नात आपल्याला घट येते. तर शेतकरी मित्रांनो, तीळ तिळाची पेरणी आपल्याला मकर संक्रांतीपासून तर पंधरा फेब्रुवारीच्या आत करायची आहे. त्यानंतर तिळासाठी लागणारी जमीन ह मध्यम हलकी मध्यम हलकी व काळीची जमीन, सर्वच जमिनीमध्ये तीळ हे पीक उत्कृष्टरित्या येते. तर शेतकरी मित्रांनो, तीळ या पिकामध्ये लागवण कशी करायची, दडपण नाही झाली पाहिजे यासाठी आपण तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिळाची जेव्हा आपण पेरणी करतो त्यावेळेस आपल्याला नांगरटी करून घ्यायची आहे. नांगरटी केल्यानंतर आपल्याला जमीन भुसभुशीत राहण्याकरता आपल्याला त्यावर रोटावेटर चालवायचा आहे. रोटावेटर केल्यानंतर आपल्याला गव्हात पाणी द्यायचं आहे. पाणी हे भरपूर प्रमाणात द्यायचं आहे, जेणेकरून पाण्याने जमीन र रट आली पाहिजे. रट आल्यानंतर जमिनीत ज आपल्याला पेरणी करायची आहे. तर पेरणी कशी करायची? पेरणी करते वेळेस आपल्याला जर स समजा तिशाने पेरणी करायची आहे तर तिशाला फडके बांधून व सरत्यालासुद्धा फडके बांधून आपल्याला पेरणी करायची आहे. आणि तीळ जे आहे त्यावेळेस आपल्याला तीळ हे शेण शेणाच्या बारीक बु बुगदी किंवा मा बारीक माती चाळलेली याचं मिश्रण करून त्यात आपल्याला ह्युमिक फ्लोरा नावाचं पावडर मिक्स करून आपल्याला तिळाची पेरणी करायची आहे. जर आपल्याला तिळाची पेरणी या पद्धतीनं नसन करायची तर आपल्याला टोकन पद्धतीसारखा जर तीळ हवा असेल तर आपल्याला त्या सरत्यामध्ये ब एका पाण्या प्याच्या पाण्याच्या बॉटलीला दोन छिद्रे पाडून झटकत झटकत आपल्या स सरत्यामध्ये आपल्याला सारणीच्या मागे पेरणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पेरणी केली आणि तीळ जर दाट झालेला तुम्हाला दिसत असेल तर आपल्याला ज्यावेळेस आपण त्यामध्ये खुरपणी करतो तर खुरपणीच्या वेळेस प्रत्येक झाडामध्ये चार बोटाचं अंतर ठेवून मधात जे झाडं जास्त असेल तर ते विरळणी करायची आहे. कारण झाड जर जवळ जवळजवळ राहिलं तर आपल्या उत्पन्नात घट येऊ शकते. कारण घाट त्याच्या ज्या गोंड्या म्हणतो आपण त्या गोंड्या पकडण्यास कमी पकडते. तर शेतकरी मित्रांनो, तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओ चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.